तर आदरणीय पवारसाहेब कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये इन्व्हॉल्ड असतात. ही आजची गोष्ट नाही, गेले वीस वर्ष आदरणीय पवारसाहेब देशाच्या नेते आहेत. देशाच्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या सगळ्या किंवा मोठ्या देशाच्या पॉलिसीज असतात, त्याच्यात आदरणीय पवारसाहेब लक्ष घालतात. It's not one size fits all. ही लोकसभा नाहीये, कार्य मी पुन्हा पुन्हा सांगते, हे कार्यकर्त्यांचे इलेक्शन, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना कॉन्फिडन्स देऊन त्यांच्या हिताचं जे असेल तेच आपण केलं पाहिजे, अशी पक्षाची भूमिका आहे.
ए, ओ, ओ अमन भाई, थोडा बोम बोम थोडा थोडा.
सगळ्यांना सगळ्यांना सुरुवातीलाच क्रिसमसच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आता विचारा.
ताई, काल Prashant Jagtap यांनी राजीनामा दिलेला आहे.
ताई, काल
तुम्ही असं म्हणत होता की ते नाराज नाहीयेत, तुमच्या चर्चा सुरू आहेत, पण काल त्यांनी अखेर राजीनामा दिलेला आहे. तुमची काय प्रतिक्रिया यावर?
त्यांना मनापासून शुभेच्छा. और रोज नई सुबह होती.
कशासाठी शुभेच्छा म्हणजे नक्की ताई?
ताई, पण तुम्ही खूप अ, विनंती, सॉरी, तुम्ही खूप बैठका घेतल्या त्यांच्यासोबत.
हे जे काय
अ, दोन दिवस बैठका ज्या आहेत त्या घेतल्या, दोनदा तुम्ही भेटलात, अ, प्रशांत जगतापांसोबत चर्चा केली, पण त्यांनी शेवटी तुमचं ऐकलं. खूप अ, जवळचे एक होते ते तुमचे, कारण प्रत्येक वेळेस तुम्ही म्हणायचं
रोज नई सुबह होती,
ताई, अ, सहा तास चर्चा केली दोन दिवस तुम्ही प्रशांत जगतापांशी, तरी देखील प्रशांत जगतापांनी अ, राजीनामा दिलेला आहे. नेमकी नेमकी त्यांची अडचण काय होती ताई?
रोज नई सुबह होती है,
सहा तास बोलण्यात तुम्हाला काय जाणवलं नेमकं?
नाही ताई, पण त्यांनी राजीनामा दिलाय, पक्षाचं नुकसान झालंय असं तुम्हाला वाटत नाही का? कारण त्यांची जी भूमिका होती तुम्ही समजून घेतली, मात्र त्यानंतर काही तोडगा निघाला नाही म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला. रोज नाही शुभ होती, ठीक आहे ताई, पण नवीन
रोज नई सुबह होती है.
पण त्यांची अडचण काय होती ताई? सहा तासाच्या चर्चेमध्ये नेमकी त्यांची अडचण काय जाणवली?
माझ्या माझं पोट खूप मोठं आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार आहेत का? काल एक बैठक झालेली आहे, तुमच्याकडून चाळीस जागाचा प्रस्ताव.
बैठका अनेक चाललेल्या आहेत, अजून माझ्याकडे फायनल काही प्रस्ताव आलेला नाही.
हा बर.
ज्या मिनिटाला प्रस्ताव येईल मी तुम्हाला स्वतः बोलून घेईन आणि तुम्हाला सगळं सांगेन.
नाही पण ताई उद्या आता हा.
तुमच्या तुमच्या पक्षाकडून पंचेचाळीस ते चाळीस जागांची मागणी केलेली आहे,
आमच्या पक्षाकडून ही बातमी मी चॅनलवर पाहिली, माझ्याशी कोणी बोललेलं नाही, मी चॅनलवर पाहिलेली आहे.
मग प्रस्ताव वगैरे काही आलेला नाहीये का ताई?
मा-, मा-, हे सगळे अधिकार पक्षाने पक्षाने सगळे अधिकार हे विशाल तांबे, अंकुश अण्णा आणि वंदनाताई आणि स्थानिक सगळे आमचे जे सहकारी पदाधिकारी आहेत त्यांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे ते सगळं फायनल करूनच प्रस्ताव माननीय शशिकांत शिंदे साहेबांना देतील. तुमच्याच चॅनलनी आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट एक महिन्यापूर्वी दाखवलं होतं की आदरणीय पवार साहेबांनी सांगितलंय की प्रत्येक कॉर्पोरेशन, नगरपालिका, जिल्हा परिषद जे काही इलेक्शन असेल ते सगळे अधिकार स्थानिक नेत्यांना दिले. त्याच्यामुळे स्थानिक नेते जो निर्णय घेतील तो पक्षाला एकतर मान्य असेल आणि तो फायनल झाल्यावरच ते आदर ते शशिकांत शिंदे साहेबांना ब्रीफ करतील.
ताई,
ताई
पवारसाहेब अ, संजय राऊतांवर नाराज आहेत का? कारण मुंबईमध्ये अ, मुस्लिम अ, ठिकाणी राष्ट्रवादीला जागा दिली जात.
एकतर आदरणीय पवारसाहेब कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये इन्व्हॉल्ड नसतात, ही आजची गोष्ट नाही, गेले वीस वर्ष आदरणीय पवारसाहेब देशाच्या नेते आहेत. देशाच्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, या सगळ्या किंवा मोठ्या देशाच्या पॉलिसीज असतात, त्याच्यात आदरणीय पवारसाहेब लक्ष घालतात. तुम्ही पण आता दहा वर्ष तुम्ही यंग आहात सगळे खूप, पण पाच दहा वर्ष तर तुम्ही करतात ना सगळे तुमचं रिपोर्टिंग. गेल्या पाच दहा वर्षात आदरणीय पवारसाहेब जिल्हा परिषद कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये इन्व्हॉल्व नसतात.
ताई, किती जागा आपण पक्ष म्हणून तुम्ही किती जागांचा
ताई पण राज्य स्तरावर
मला पुण्याचा डेटा माझ्या हातात नाहीये, पण राज्यातून सगळ्याच ठिकाणी सगळीकडेच नेगोशिएशन चाललेले आहे.
तुम्हा
आणि तुम्हाला खरं सांगू का, आम्ही म्हणजे it is in principle wrong. मी तुम्हाला आणि मी सूत्राच्या रोलमध्ये कधीच जाणार नाही, कारण का मी माझं काम फार सिरियसली घेते.
ताई राज्य.
ताई, ब्राह्मण समाजानं नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की मोठ्या संख्येनं आमचा पुण्यात अ, मतदार आहे, मात्र उमेदवारांची संख्या फार कमी असते, सगळ्याच पक्षांकडून अन्याय होतो. तुम्ही काय आश्वस्त कराल?
नाही नाही माझ्या वाचना आजच्या सकाळच्या पेपरमध्ये काही बातमी आलेली.